मध्य आणि हार्बर रेल्वेवरती आज मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर ठाणे ते दिवा तर हार्बर लाईनवरती कुर्ला ते वाशी दरम्यान ब्लॉक. बदलापूर अंबरनाथमधील जोरदार पावसामुळे मध्य रेल्वेची सेवा 10 ते 15 मिनिटं उशिरानं. मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस. आज येलो अलर्ट तर उद्या ऑरेंज अलर्ट. अनेक ठिकाणी ट्रॅफिकवरती परिणाम. बारामतीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा जनसन्मान मेळावा. सभास्थळाची तयारी अंतिम टप्प्यात. 25,000 कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक व्यवस्था. शिवसेना चिन्ह आणि पक्षाबाबत सुनावणी पुन्हा लांबणीवरती. 15 जुलैची सुनावणी 14 ऑगस्ट रोजी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाची सुप्रीम कोर्टात याचिका. आर्थिक बेशिस्तीवरनं कॅगनं राज्य सरकारचे टोचले कान. राज्यातील कर्जाचं प्रमाण मर्यादेबाहेर गेल्याचं सांगत कॅगनं सरकारला दिला सावधानतेचा इशारा. 7 राज्यातल्या 13 विधानसभा पोटनिवडणुकीत इंडिया आघाडीचा 10 जागांवर विजय. भाजपला मध्य प्रदेश, हिमाचलमध्ये फक्त 2 जागा. महाराष्ट्राला जगातला आर्थिक पॉवर हाऊस करणार. मुंबई दौऱ्यातील सभेदरम्यान पंतप्रधान मोदींची घोषणा. मोदींच्या हस्ते मुंबईत विविध प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि भूमिपूजनही. पूजा खेडकरनं मेडिकलच्या सीटसाठीही नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट वापरल्याचं उघड. दिव्यांग प्रमाणपत्र अहमदनगरच्या सरकारी रुग्णालयाचं. गाईचं दूध 2 रुपयांनी महागलं. दूध उत्पादक आणि प्रक्रिया व्यावसायिक कल्याणकारी संघाच्या बैठकीत निर्णय. गाईच्या दुधाचा दर आता 54 वरनं 56 प्रति लिटर.